आज मंगळवार दिनांक पाच मार्च रोजी गेल्या काही वेळापासून फेसबुक आणि इंस्टाग्राम पूर्णपणे डाऊन झालंय. नेटकऱ्यांचे फेसबुक लॉगआउट झाले असून लॉग करताना अडचणी येत आहेत. नेटकऱ्यांनी मंगळवार दिनांक पाच रात्री नऊ वाजल्यापासून या अडचणींना सामोरं जावं लागत आहे. यापूर्वीही अनेकदा अशा समस्यांना नेटकऱ्यांना सामोरं जावं लागलंय. फेसबुक किंवा इंस्टाग्रामकडून याबाबत कोणतीही माहिती देण्यात आलेली नाही. दरम्यान सातत्यानं फेसबुक आणि इंस्टाग्रामवर सक्रिय राहणाऱ्या नेटकऱ्यांची चांगलीच गैरसोय होताना दिसतीये. फेसबुक वापरता येत नसल्यामुळे नेटकरी अस्वस्थ झालेत. हा डीओएस हल्लाही असू शकतो असं मत सायबर तज्ज्ञांनी व्यक्त करत आहेत. डीओएस ऍक्टमुळेच फेसबुक डाऊन झालं असल्याचं गृहीत धरलं जात आहे. अशा वेळी लोक एकाच वेळी सर्व्हरवर लॉग इन करण्याचा प्रयत्न करतात, जे क्षमतेपेक्षा जास्त असतं. यामध्ये अनेक फेक अकाउंटचा समावेश असू शकतो. अशाच ताज्या बातम्यांसाठी तेजवार्ता न्यूज नेटवर्क चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.